नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे 2025च्या खरीपच्या पीक विम्यासंदर्भात. अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या विचारणा केली जात आहे, 2025चा खरीपचा पीक विमा कधी जमा केला जाणार, पीक विमा वाटप होण्यासाठी विलंब का होत आहे आणि त्याचबरोबर एकंदरीत जो काही पीक विमा असेल तो कोणकोणत्या पिकाचा वाटप केला जाणार आहे, कधीपर्यंत हा पीक विमा वाटप केला जाऊ शकतो, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही दिली जाईल, किती रक्कम दिली जाईल याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही नुकसान असेल त्यापूर्वी शेतकऱ्यांच्या माध्यमातून अनेकदा स्वतःचे पैसे भरून त्या ठिकाणी पीक विमा भरला होता. म्हणजेच काय तर 2000 जो काही 24 असेल त्या दरम्यान 1 रुपयात पीक विमा भरला होता, परंतु 2025ला ती योजना बंद केलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी पैसे व्यक्तिगत खर्च केले आणि त्या ठिकाणी पीक विमा भरला. त्यानंतर परत 2025ला 8व्या आणि 9व्या महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई असेल, पेरणीचं अनुदान असेल, त्याला मंजुरी देण्यात आली होती आणि त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे 2025च्या पीक विम्याची. आता जे काही पीक विम्याची रक्कम असेल ते नियम सांगतात, पीक विमा कंपनीचं जे काही कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरप्रमाणे जानेवारीच्या डिसेंबरपर्यंत जे काही अहवाल असतील ते सादर केले जातात आणि त्यानंतर 15 जानेवारीपर्यंत पीक विम्याची रक्कम असेल ती देखील वाटप करण्याची तरतूद असते. परंतु पीक विमा कंपनीचे अनेक कारणं आहेत समोर दाखवतात, कारण तर यापूर्वीसुद्धा पीक विमा कंपनीने अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा जो काही असेल तो बाद केलेला होता. त्याच पद्धतीने आम्हाला जे काही GPS mapping असेल, तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही सर्वे असतील ते आम्हाला मान्य नाहीत, अशा पद्धतीचे कारणं दिले जातात. ते 2023ला सुद्धा दिले होते, 2024ला सुद्धा दिले होते आणि 2025ला सुद्धा तेच काही कारणं समोर येत आहेत. आणि त्याचबरोबर जे काही पीक विमा कंपनीचं पोर्टल आहे PMJY, त्या PMJY पोर्टलवरती जे काही शेतकऱ्यांची माहिती असेल ती डाटा किंवा ती माहिती अपलोड करण्याचं काम सुरू झालं होतं. म्हणजेच काय तर कोणत्या शेतकऱ्याने कोणत्या पिकाचा पीक विमा काढला, त्याचा गट नंबर कोणता आहे, त्याची फार्मर ID कोणती आहे आणि त्याच्यानंतर बँकेचं पासबुक कोणतं आहे, त्याच्या आधार कार्डला जी काही माहिती असेल ती कोणती आहे, अशा पद्धतीची माहिती त्या ठिकाणी त्या पोर्टलवरती अपलोड केली जाते. एकंदरीत त्याची टक्केवारी किती आहे, त्या तलाठी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणची टक्केवारी किती दाखवलेली आहे, त्यानंतर मार्केट कमिटीच्या माध्यमातून सोयाबीनची आणेवारी किती दाखवण्यात आलेली आहे, त्यानंतर जिल्हाधिकारी तलाठी यांच्या माध्यमातून जे काही अहवाल असतील ते कशा पद्धतीने सादर झालेले आहे, त्या त्या मंडळाची आणेवारी किती आहे, अशी जी काही माहिती असेल ती सगळी अपलोड केली जाते आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम ही दिली जाते. आता 15 जानेवारीनंतर हे पैसे 3 आठवड्यात जर पैसे वाटप झाले नाही तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या नियमानुसार किंवा जे काही राज्य सरकारने नियम घालून दिलेले आहेत, केंद्र सरकारने जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या पद्धतीने आता 12% सहित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाईल. कारण तर 3 आठवडेसुद्धा पार झालेले, 3 आठवडेसुद्धा होऊन गेलेले, परंतु अद्याप पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. आता जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती कशा पद्धतीने दिली जाणार हे देखील आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. कारण तर 2024 असेल, 2025 असेल, सॉरी 2023 किंवा 24 असेल, या दरम्यान शेतकऱ्यांना व्यक्तिगत क्लेम करण्याची मुभा होती. म्हणजे जर आपलं शेती पिकाचं नुकसान झालं तर त्या ठिकाणी शेतकरी तक्रार करत होता, परंतु 2025ला ती तक्रार बंद केली, ते नियम काढून टाकण्यात आलेले. आणि जर येलो मोजक असेल किंवा इतर प्रादुर्भाव असेल तर त्या दरम्यान शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जात होती. परंतु यावर्षीचा जो काही पीक विमा असेल तो मंडळाच्या आधारे दिले जाणार आहे, अंतिम कापणीच्या आधारे. म्हणजेच काय तर त्या ठिकाणी जे काही तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील, त्याचनंतर ग्रामपंचायत आणि पोलीस पाटील असतील, यांनी जे काही शेती पिकाचे पंचनामे केलेले आहेत त्या पंचनाम्याला आधारित शेतकऱ्यांना या वर्षीचा पीक विमा दिला जाणार आहे. आता त्या वर्षी गुंठेवारी काढलेली आहे, मागच्या वर्षीचं जे काही 4 ते 5 वर्षाचा सोयाबीनचा अंदाज असेल ते घेतला जाईल आणि त्यानंतर त्या त्या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. आता अनेक प्रश्न आहेत, शेतकरी म्हणतो की पीक विम्याची रक्कम काय पैशाच्या आणेवारीवरती दिली जाते का? असं होत नाही. मागच्या वर्षीसुद्धा तसं झालं नव्हतं, परंतु 2025 आहे आणि 2025ला जे काही नियम यापूर्वी काढलेले होते पीक विमा कंपनीने ते बदलले, म्हणून यावर्षीचा सरसकट जो काही pik vima असेल तो पैशाच्या आणेवारीवरती दिला जाणार आहे. 50 पैशाच्या आत ज्या ज्या जिल्ह्यातील पैशाच्या आणेवारी आलेले आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. आता 50 पैशाच्या आत कोणत्या जिल्ह्याच्या आणेवारी आल्या होत्या, यामध्ये नांदेड जिल्हा असेल, त्यानंतर परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, यवतमाळच्या सुद्धा पैशाच्या आणेवारी जाहीर झाल्या होत्या, अमरावती जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर झाली होती, वाशिमची देखील पैशाची आणेवारी जाहीर झाली होती, अकोला देखील जिल्ह्याची पैशाची आणेवारी जाहीर झाली होती. यामध्ये गडचिरोली असेल त्या जिल्ह्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती 50 पैशाच्या वरती गेली होती, म्हणून गडचिरोली जिल्हा असेल त्या जिल्ह्यातील पीक विम्याची रक्कम दिली जात नाही. 50 पैशाच्या वरती गेल्या त्या ठिकाणच्या जिल्ह्यातील पैशाची आणेवारी सॉरी ती pik vima दिला जात नाही. आता जालना जिल्हा असेल या देखील जिल्ह्यातील पैशाची आणेवारी 50 पैशाच्या आत आली होती. त्याचनंतर सांगली असेल, सातारा असेल, या देखील जिल्ह्यातील पैशाच्या आणेवाऱ्या ह्या जाहीर करण्यात आल्या होत्या. असे जे काही जिल्हे असतील, जे काही 34-36 जिल्हे आहेत आपले, त्या 36 जिल्ह्यातील ज्या काही जिल्ह्यातील पैशाची आणेवारी 50 पैशाच्या आत आलेले आहेत किंवा त्या मंडळाची आणेवारी खूप कमी आलेली आहे, त्या मंडळात अधिकचं नुकसान आहे, अशा शेतकऱ्यांना 2025चा pik vima दिला जाणार आहे. आता जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यात पैशाच्या आणेवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीने पीक विम्याची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. परंतु जे काही मुख्यमंत्री फडणवीस असतील त्यांनी सांगितल्याप्रमाणे 17,500 प्रमाणे जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार किंवा अधिकची अधिक रक्कम 50,000 रुपये, तर अशा शेतकऱ्यांना कोणत्या पीक विम्याची रक्कम दिली जाणार? कारण तर ज्या भागातील पीक विम्याची रक्कम जे काही पिकाचं नुकसान असेल ते 60% झालं असेल, 50% झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना 17,000 रुपये 500 प्रमाणे पीक विम्याची रक्कम दिली जाईल. आणि त्यासाठी 14,000 करोड एवढा निधीसुद्धा मंजूर करण्यात आला होता आणि 89 लाख एवढे शेतकरीसुद्धा पीक विम्याची यादीसाठी पात्र करण्यात आले होते, अशी सुद्धा माहिती आली होती. त्यानंतर जे काही 17,500 प्रमाणे पीक विम्याची रक्कम जर आपल्याला मंजूर झाली तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना 5 किंवा 7,000 किंवा 10,000 रुपये जास्तीत जास्त पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. आणि जर त्या ठिकाणचं अधिकचं नुकसान असेल, 80-85% जर त्या ठिकाणी नुकसान दाखवलेलं असेल, 90% जर असं नुकसान दाखवलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणच्या 50,000 रुपयापर्यंत सुद्धा पीक विम्याची रक्कम दिली जाऊ शकते. आता जे काही पीक विम्याची अहवाल असेल, ज्या मंडळाचे अहवाल असतील ते सादर झाल्यानंतर त्या ठिकाणच्या जे काही आणेवारी असतील त्या सादर झाल्यानंतर पीक विम्याची रक्कम जे काही पीक विम्याची कंपनी असेल त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जे काही वाटपाला जे काही राज्य सरकारची निधी असेल, केंद्र सरकारची निधी असेल ते आता जिल्हाधिकाऱ्यांच्या विशिष्ट खात्यावरती ट्रान्सफर केली जाईल. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर झाल्यानंतर जे काही pik vima कंपनीला असता pik vima कंपनी असतील त्या pik vima कंपनीच्या pik vima कंपनीच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावरती ते पैसे ट्रान्सफर केले जातात आणि त्यानंतर ती पीक विम्याची रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. आता जी काही पैशाची रक्कम असेल किंवा पीक विमा रक्कम असेल हे शेतकऱ्यांच्या खात्यावर 15 जानेवारीपर्यंत, 15 जानेवारीच्या नंतर हे पैसे वाटप करणं बंधनकारक होतं. परंतु आता दुसरा महिना लागलेला आहे आणि जवळपास या फेब्रुवारीच्या जवळपास 14 ते किंवा 15 तारीख असेल या दरम्यान सुद्धा हे पैसे जमा झाले नाहीत. अनेक प्रश्न येतात pik vima कंपनीच्या माध्यमातून जी काही टाळाटाळ सध्या सुरू आहे त्या आधारे कुठेतरी असं वाटतं की मार्च महिन्यापर्यंत pik vima जातो का काय अशी आपल्या मनातील शंका असेल आणि तसंही होऊ शकते. कारण तर 2023 असेल, 24 असेल या दरम्यान सुद्धा असेच काही कारणं दाखवलेले आहे आणि त्याच पद्धतीने जे काही pik vima असेल तो वाटप होण्यासाठी विलंब झालेला आहे. म्हणून काही तर pik vima कंपनी एखादी जे काही पीक विम्याचा पैशाचा लाभ असेल ती व्यक्तिगत त्या ठिकाणी लाटते का, त्या ठिकाणी जे काही त्याचा फंड असेल किंवा एखादी प्लॉटिंग असेल अशा पद्धतीने त्या पीक विम्याची रक्कम गुंतवणूक करते का हे देखील कोड आहे, अशी सुद्धा शंका शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारल्या जात आहे. नेमकी pik vima कंपनी pik vima वाटप का करत नाही, यामध्ये त्यांचा काय स्वार्थ आहे आणि शेतकऱ्यांचा हक्काचा pik vima का दिला जात नाही, अनेक प्रश्न सध्या पडलेले आहेत. आता नेमकी तारीखसुद्धा जाहीर झाली नाही, परंतु तारीख जाहीर झाल्यानंतर नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता विशेषतः सोयाबीन आणि त्यानंतर तूर, सोयाबीन असेल, त्यानंतर तूर असेल, त्यानंतर उडीद मूग अशा जे काही पिकाचा pik vima असेल, सॉरी तूर वगळता सोयाबीन, उडीद मूग आणि त्यानंतर मका अशा पद्धतीने जे काही pik vima असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती या 3 ते 4 पिकाचा दिला जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.